मतदान केलंय, काय सांगाल, कसा प्रतिसाद आहे?
फार मोठ्या प्रमाणे प्रतिसाद मला मिळत आहे. शहरी भागात आणि ग्रामीण भागात. सकाळीच मी ग्रामीण भागामधून दौरा करून आलो, आत्ता शहरी भागामध्ये आलो तर प्रत्येक बूथवर चांगला प्रतिसाद आहे आणि खात्री आहे की या मतदारसंघातून मी येणाऱ्या 23 तारखेला आमदार होणार आहे.
नागरिकांना काय आवाहन करणार?
नागरिकांना काय, शांततेने मतदान करा, कोणाच्याही गोंधळाला तुम्ही बळी पडू नका, कोणाच्याही मूलभूत प्रश्नावर ते करू नका, माझं असं आव्हान आहे.
आता काही मतदानावर बूथवर काही शाब्दिक चकमक वगैरे आपल्या कार्यकर्त्यात आणि
नाही. नाही नाही, काय काय नाही झालेलं आहे. मी आत्ता आलो, माझे मिसेस आणि मी मतदान केलं, इथं काहीच नाही, सर्व व्यवस्थित सुरू आहे.